चला, Animal OTTवर आला. बॉक्स ऑफिसवर अनेक कोटींचा गल्ला जमवून या फिल्मने प्रसिद्धी तर मिळवलीच, पण या फिल्मची छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी गोष्ट सुद्धा हायलाईट झाली. लोक इतकी झपाटल्यासारखी वागत होती, रील्स टाकत होती की अख्खा सिनेमा आधी इंस्टाग्रामवरच आल्यासारखं वाटत होतं. बॉबी डॉल्बीवाल्या ही गाणी, बाप मुलाचं नातं, विमानातलं प्रपोज असं सगळं सीन लोकांना पाठ झालेत. या फिल्ममध्ये अजून एक खतरनाक सीन आहे, तो म्हणजे जगातील महागडी गाडी जाळण्याचा. आता सगळा सीन नाही सांगत बसत, तसंही तुमच्यापैकी अनेकांची कदाचित ही फिल्म बघूनही झाली असेल, पण हा गाडी जाळतानाचा सीन खूपच अंगावर येतो. त्यात जळणारी गाडी दाखवली आहे Rolls Royce. महागड्या गाड्यांची केवढी हवा असते हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. एखादी महागडी गाडी कधी रस्त्यावरून जरी जाताना दिसली तरी आपण वळून वळून तिच्याकडे पाहतो. त्यात Rolls Royceचा तर काहीतरी वेगळाच स्वॅग आहे. या ब्रँडची सगळ्यात स्वस्त गाडीच आहे 6 करोडची. म्हणजे विचार करा ही गाडी किती महाग असेल. Rolls Royce ही जगातील सगळ्यात महागडी गाडी आहे असं म्हणतात. या गाड्यांची साधारण रेंज 6 ते 10 कोटींमध्ये आहे. ही गाडी इतकी महाग आहे की या गाडीची तुलना थेट विमानाशी सुद्धा केली जाते. पण या गाडीत नेमकं असं काय आहे? Rolls Royce इतकी महाग असण्यामागचं नेमकं कारण काय? चला तर मग जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी दीपाली बोडवे Gajawajaमध्ये तुमचं स्वागत करते. या गाडीचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे कस्टमायझेशन. Rolls Royce विकत घेताना तुम्हाला गाडीचा रंग निवडण्यासाठी 44,000 वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन पर्याय म्हणून मिळतात. Rolls Royce गाड्यांचे रंग तुम्ही सांगाल त्याप्रमाणे ठरतात, त्यामुळे प्रत्येक मॉडेलचा रंग दरवेळी वेगळा असू शकतो. तुम्ही तुमच्या चॉईसचा रंग सांगितला की बरोबर त्याच रंगात तुम्हाला गाडी उपलब्ध करून दिली जाते. त्यामुळे गाडीचं कस्टमायझेशन हा Rolls Royceचा सगळ्यात मोठा USP आहे. जेव्हा तुम्ही गाडीच्या डीलरला भेटता तेव्हा तो तुम्हाला सगळ्यात आधी तुम्हाला गाडी कोणत्या रंगाची हवी हे विचारतो आणि त्याप्रमाणे पुढचं सगळं ठरत जातं. अक्षरशः लिपस्टिकच्या कशा शेड्स असतात त्याप्रमाणे तुम्हाला तुमच्या Rolls Royceचा रंग ठरवण्यासाठी एक शेड कार्ड दिलं जातं. आणि समजा तुम्ही सांगताय तो शेड त्यांच्या शेड कार्डमध्ये नसेल तर तो खास तुमच्यासाठी बनवला जातो. बरं, ही रंगरंगोटीची प्रोसेस सुद्धा साधी सोपी नाहीये. गाडीवर रंगाचे जवळजवळ 7 लेयर्स दिले जातात. आधी प्रायमरचा एक कोट असतो ज्यामुळे वरचा रंग व्यवस्थित बसतो. मग एक बेस कोट कलर गाडीवर स्प्रे केला जातो आणि प्रॉपर सगळीकडून कव्हर करण्यासाठी नंतरही बरेच लेयर्स ॲड होतात. ह्यात अजून एक महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे समजा तुम्हाला तुमच्या रंगात सोनं, चांदी, हिरे यांचा अंश ॲड करायचा असेल तर तेही तुम्ही करू शकता. आता असं महागडं मटेरियल रंगात वापरलं की साहजिकच गाडीची किंमत वाढतच जाते.
हे झालं बाहेरच्या रंगाचं. शिवाय आतून सुद्धा ही गाडी तुम्ही तुम्हाला हवी तशी डिझाईन करू शकता. त्यासाठी स्पेशल इंजिनियर्स असतात. तुम्हाला तुमची गाडी आतून नेमकी कशी हवी आहे, फंक्शनिंग कसं हवं आहे, हे सगळं तुमचं तुम्हाला ठरवता येतं. या गाडीत हँडमेड कार डिटेलिंग केलं जातं. प्रत्येक कारसाठी Rolls Royceकडे त्यांच्या एक सेपरेट कार डिटेलर असतो. अर्थातच गाडीचं अख्खं मॉडेल गाडी विकत घेणाऱ्यांच्या मतावर सेट होणार असेल तर कॉस्टिंगसुद्धा तेवढं जास्त जाणारच ना. त्यामुळे या गाडीची किंमत बाकीच्या गाड्यांपेक्षा सगळ्यात जास्त आहे. या गाड्यांचं मास प्रोडक्शन होत नाही. गाडीची ऑर्डर कन्फर्म झाल्यानंतर गाडीचं Manufacturing Process सुरू होते. त्यामुळे दरवेळी सिंगल पीस बनत असल्यामुळे कारची किंमत खूप जास्त असते. साधारण एक Rolls Royce गाडी अख्खी बनून तयार व्हायला 6 महिन्याचा कालावधी लागतो. कारण मगाशी म्हटल्याप्रमाणे प्रत्येक गाडीचं डिटेलिंग हाताने केलेलं असतं, कस्टमाइज असतं, प्रत्येक डिटेलवर खूप मेहनत घेतलेली असते. शिवाय गाडी बनवण्यासाठी वापरलं जाणारं मटेरियलसुद्धा तुमचं तुम्हाला निवडण्याची मुभा असते. आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे गाडीचं साऊंड प्रूफ इंटेरियर. Rolls Royce चालवताना तुम्हाला बाहेरचा कुठलाच आवाज आतमध्ये ऐकू येत नाही. त्यामुळे आत बसणारे लोक बिंदास गाडीच्या आवाजाचा विचार न करता महत्त्वाचे फोन कॉल्स अटेंड करू शकता. आवाजाशिवाय प्रवास म्हणजे फुल लक्झरियस एक्सपिरियन्सच असतो. जर एखादं वाहन Rolls Royceच्या जवळपास येत असेल तर सेन्सरच्या माध्यमातून ड्रायव्हरला कळतं. Rolls Royceची राईड सायलेंट करण्यासाठी BMW company त्यांच्या कारच्या आतल्या भागात 300 पाऊंडपेक्षा जास्त इन्सुलेशन वापरते आणि अर्थातच त्याची किंमत जास्त असते. शिवाय अशा साऊंड प्रूफ सिस्टीमची केबिनच्या आतल्या बाजूला काळजीपूर्वक व्यवस्था करावी लागते, परिणामी कॉस्टिंग वाढत जातं. या गाडीचं कस्टमाइज टायर आणि डॅशबोर्ड. या गाडीसाठी विशेष टायर्स वापरले असतात. कंपनी टायरचं उत्पादन करण्यासाठी टायर उत्पादक कॉन्टिनेंटलचा वापर करतात. टायर फुगवण्यासाठी हवेऐवजी विशेष प्रकारचा फोम वापरला जातो. या स्पेशल टायर्समुळे तुमची राईड तर स्मूथ होतेच, शिवाय गाडीचा रस्त्यावरचा आवाज पण कमी होऊन जातो. हे टायर्स टिकतात सुद्धा बरेच. आणि डॅशबोर्डबद्दल सांगायचं म्हणजे Rolls Royceच्या इतर गोष्टींप्रमाणे डॅशबोर्डसुद्धा हाताने तयार केले जातात. डॅशबोर्डची फ्रेम तयार करण्यासाठी दर्जेदार साहित्य वापरलं जातं. बाकी तुमची किती पैसे खर्च करण्याची तयारी आहे यावर पुढचं डिझाईन ठरत जातं. Rolls Royce म्हणजे ब्रँड, नाम ही काफी हे म्हणतात ना, अगदी तसंच. जसं ॲपलचे प्रोडक्ट्स विकत घेताना लोक कम्फर्ट, कन्व्हिनियन्स, क्वालिटी या सगळ्यांपेक्षा सुद्धा ॲपल हा ब्रँड बघूनच विकत घेत असतात, तसंच इथेही लागू होतं. Rolls Royceचं नावच इतकं मोठं आहे की लागेल तेवढी किंमत मोजायला लोक आपसुकच तयार असतात. ही गाडी महाग आहे आणि म्हणूनच या गाडीला जास्त किंमत आहे असं एकूण गणित आहे. तर ही काही कारणं आहेत ज्यामुळे Rolls Royce ही गाडी इतकी फेमस आहे, इतकी महाग आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? अशाच नवनवीन आणि भन्नाट गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.